तुम्हाला माहिती आहे का जगातील सर्वात मोठी शाळिग्रामची मूर्ती कुठे आहे? काळजी करू नका, आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला हीच मूर्ती दाखवणार आहे. तर रामलिंगचा परिसर फिरून झाल्यानंतर मी आणि ऋषी येऊन पोहोचलो नरसिंहपूर या गावामध्ये, जे रामलिंग बेटापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि याच गावात आहे तब्बल दोन हजार वर्षांहूनही जुना असणारं ज्वाला नरसिंह मंदिर. मुख्य कमानीतून आत गेल्यावर समोरच आपल्याला एक छोटा दरवाजा दिसतो. येथूनच पूर्वी मंदिरात जायची वाट होती, पण आता मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. आम्ही जेव्हा आत गेलो तेव्हाही मंदिराची डागडुजी सुरूच होती. इथलं जुनं बांधकाम पाहून असं वाटतं की पूर्वीचं मंदिर कौलारू होतं. पण एक मिनिट एक मिनिट, मंदिरातली मूर्ती कुठे आहे? तर मित्रांनो, नरसिंहाची मूर्ती पाहण्यासाठी आपल्याला जावं लागतं जमिनीच्या खाली. काळजी करू नका, इथे जाण्यासाठी अशा नवीन पायऱ्या केलेल्या आहेत. पण पूर्वी मंदिरात जाण्यासाठी भुयारी मार्ग होता, जो आता बंद करण्यात आला आहे. पायऱ्या उतरून खाली आल्यावर आपण येऊन पोहोचतो मुख्य मंदिरात, जिथे आपल्याला नरसिंहाची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते, जी पूर्णपणे शाळिग्राम दगडात कोरलेली आहे. आणि असंही सांगण्यात येतं की ही जगातील सर्वात मोठी शाळिग्रामची मूर्ती आहे. याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगतो.